मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. आपण जळगावहून ममुराबाद, विदगाव, किनगाव, यावल, फैजपूर, रावेर या रस्त्यानं जात आहोत आणि आपल्या वॅगनार ह्या गाडीतून आपण व्हिडिओ जारी करत आहोत. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची बुधवारी शाखा बंद असते, बुधवारी कार्यालय बंद असते. बुधवारी कार्यालय बंद असल्याकारणाने कामकाज बंद असते. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही हे लक्षात घ्या. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. व्हॉट्सअप नंबरसुद्धा हाच आहे 9850015558. रावेरचा पिनकोड नंबर आहे 4255008. ज्यांना यंत्रसिद्धी हवी असेल त्यांनी 7 बाय 11चं पाकिट 25 रुपये पोस्टाचं तिकीट लावून आपला त्याच्यावर पत्ता लिहा. ते पाकिट दुसऱ्या पाकिटात घालून माझा पत्ता लिहा आणि स्पीड पोस्टाने पाठवा. आपल्या पाकिटामध्ये आम्ही यंत्रसिद्धी पाठवून देऊ. पण लक्षात घ्या, पाकिट हे 6 बाय 11 इंचाचंच असावं किंवा 7 बाय 11 इंचाचं, याच्यावर मोठं पाकिट नसावं आणि लहान पण पाकिट नसावं. मोठं पाकिट असलं तर ते रावेरच्या पोस्टाच्या पेटीत जात नाही आणि ते स्वीकारत नाही, म्हणून ह्याच आकाराचं आपण पाकिट घ्यावं. असो, आजचा कार्याचा विषय आपण नवरात्राविषयीच घेणार आहोत. घटस्थापना 12 तारखेला झाली आहे, प्रतिपदेला झालेली आहे. दुसऱ्या दिवशी 23 तारीख होतो, त्या दिवशी द्वितीय होती, म्हणजे पहिली माळ 22 तारखेला, दुसरी माळ 23 तारखेला. 24 तारखेला आपण जर ह्या ठिकाणी पाहिलं तर तृतीय आहे, म्हणजे आज तिसरी माळ आहे. आणि 25 तारखेला आपण जर पाहिलं तर उद्या गुरुवार ही तृतीय असतानासुद्धा चतुर्थी म्हणजे चौथी माळ आहे. आता या ठिकाणी तृतीय असताना चौथी माळ कशी आली, तर तृतीय ही सकाळी 7 वाजून 7 मिनिटापावतर आहे आणि चतुर्थी ही रात्रीकालीन आपल्याला असावं लागते, म्हणजे सूर्यास्तकालीन. म्हणून सूर्यास्तकालीन चतुर्थी असल्याकारणाने आपल्याला 25 तारखेला चौथी माळ आहे. 26 तारखेला आपण जर पाहायला गेले तर चतुर्थी ते सकाळी 9 वाजून 34 मिनिटांनी ते सूर्योदयकालीन आहे. पण सूर्योदयकालीन चतुर्थी चालत नाही, सायंकाळी चालत असते आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला सायंकाळी पंचमी लाभलेली आहे. म्हणून पंचमी लाभलेली असत असताना ही ललिता पंचमी म्हणून म्हटली जाते. म्हणून 26 तारखेला आपल्याला पाचवी माळ आहे हे लक्षात घ्या. आता 26 तारखेला पाचवी माळ असत असताना या ठिकाणी 27 तारीख आपण घेतली तर 27 तारखेला पंचमी आहे. 27 तारखेला पंचमी असत असताना मात्र या ठिकाणी आपण घेतलं तर सहावी माळ आहे. आता पंचमी असताना सहावी माळ कशी, तर पंचमी ही दिवसा 12 वाजून 4 मिनिटाला आहे आणि सायंकाळी सूर्यास्ताच्या वेळेला षष्ठी आहे. म्हणून हे आपल्याला या ठिकाणी 27 तारखेला सहावी माळ आहे. सहावी माळ असत असताना 28 तारखेला आपल्याला सातवी माळ यायला हवी आहे, परंतु या ठिकाणी षष्ठी 2 वाजून 28 मिनिटापावतर आहे आणि सप्तमी त्यानंतर सुरू होत आहे. ती अधिकाधिक कालावधी ती आहे ती 29 तारखेपावतर, ती दुपारी 4 वाजून 32 पावतर, म्हणजे सूर्योदयकालीन आहे आणि ती सूर्यास्तकालीन आदल्या दिवशी पण आहे, परंतु अधिकाधिक कार्याधीन असल्याकारणाने, अधिक वेळ असल्या कारणाने आपल्याला हे सप्तमी ही 29 तारखेची धरावी लागणार आहे. या दिवशी महालक्ष्मीचं पूजन, घागरी फुकणे, सरस्वती आवाहन करणे आणि सातवी माळ ही 29 तारखेला आहे. त्याचप्रमाणे आपण अष्टमी धरली तर 30 तारखेला दुर्गाष्टमी आहे. अष्टमीच्या उपवासाला महाअष्टमी म्हणतात, सर्वांनी करायचे, ते मंगळवारी आहे. मंगळवारी असताना ती 27 तारीख आहे. आणि मग नवमी जी आहे ती 1 तारखेला आहे, 1 ऑक्टोंबरला आहे आणि ती बुधवारी आहे. ही महानवमी आहे. महानवमीचा उपवासही पुष्कळ जण करतात आणि या दिवशी देवीला बलिदान द्यायचं आहे. तर बलिदान द्यायचं असताना आपल्याला फळाचं द्यायचं आहे. कुठलंही फळ आपल्याला जे आवडेल ते आपल्याला देवीपुढे चिरून ठेवायचं आहे. असं असताना आपल्याला या ठिकाणी विजयादशमीचा दसरा हा जो आहे तर विजयादशमीचा दसरा 2 तारखेला आहे. 2 तारखेला म्हणजे दशमी पण आहे, ती सूर्योदयकालीन पण आहे आणि सूर्यास्त ती 19 वाजून 11 मिनिटांनी आहे. 19 वाजून 11 मिनिटांनी म्हणजे सायंकाळी पण आहे. म्हणून विजयादशमीचा दसरा हा आपल्याला 1 तारखेलाच न करता 2 तारखेला आपल्याला साजरा करावा लागणार आहे. 2 तारखेला मकर राशी आहे आणि त्या दिवशी दशमी ही सायंकाळी 7 वाजून 11 मिनिटापावतर आहे. म्हणजे हे दशमी आपल्याला सूर्योदयकालीन आणि सायंकाळी पण लाभत असल्याकारणाने विजयादशमी दसरा 2 तारखेला आहे, तो गुरुवारी आहे. त्या दिवशी गांधी जयंती पण आहे, शमीपूजन पण आहे आणि सीमोल्लंघन पण होणार आहे. म्हणून 2 तारखेचा दसरा हा आहे. हा विजय मुहूर्त आहे. अश्वपूजा म्हणजे घोड्याची पूजा या ठिकाणी करावी लागते. श्री मध्वाचार्य जयंती आहे आणि सरस्वतीचं जे पूजन करत असतात तर सरस्वतीचं विसर्जन करायचं असते. तर विसर्जन मूर्तीचं करू नका, आपल्या पाठीवर जे काही तुम्ही आकृती काढेल ते आपल्याला मिटून टाकायची आहे.
तुळशीच्या पाण्याने, म्हणजे पाण्यात तुळशी टाकायची किंवा फुलाने हे पाणी शिंपडून ते आपल्याला विसर्जनसारखं कृत्य करायचं आहे. म्हणजे दसरा हा आपल्याला 2 तारखेला आहे, गुरुवारी. असं असताना या ठिकाणी असा हा आपल्याला नवरात्रीचा उत्सव समापनाचा योग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. असो, आता ह्या ठिकाणी दसऱ्याच्या ठिकाणी आपण देवदर्शनाला जसं जातात, पण पहिल्या आपल्याला घरी मातापित्यांचं दर्शन घ्यायचं, सासू सासऱ्यांचं दर्शन घ्यायचं आणि म्हटलं आपल्या घरातले कुलदेवी देवतांचं दर्शन घ्यायचं, नंतरच बाहेर पडायचं आणि मग घराच्या बाहेर इतरांचं दर्शन आपल्याला घ्यायचं आहे. असं असताना इतरांचं दर्शन आपल्याला घेत असताना मात्र पहिले आईवडिलांचं दर्शन, नंतर आपल्या देवी देवतांचं दर्शन, म्हणजे कुलदेवतेचं दर्शन, कुलदेवताचं दर्शन आणि नंतरच मग म्हटलं आपल्याला हे घ्यायचं, बाहेर घराच्या बाहेर तुम्हाला ज्यांचं दर्शन घ्यायचं असेल त्यांचं दर्शन घ्यायचं. घरात आल्यावर मात्र आपण घरात आल्यावर हातपाय स्वच्छ धुवायचे आहे आणि घरातील स्त्रीने जे काही पुरुष मंडळी बाहेर गेली असेल त्यांच्या डोक्यावरून एक भाकरीचा तुकडा ओवाळून आपल्याला उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला टाकायचा आहे आणि मगच त्यांना आपल्या घरामध्ये घ्यायचं आहे. कारण टोक नजर बाधा या दिवसात अधिकाधिक लागण्याचा संभव असतो, म्हणून आपल्याला त्याप्रमाणे कृती करायची आहे. त्यानंतर घरात आल्यावर आपण प्रथम घरात आईवडील आहे, सासू सासरे आहे, त्यांचा नमस्कार करायचा, आपल्या कुलदेवी देवतांचा नमस्कार करायचा आणि नंतर आपल्याला देवपूजा करायची आहे पुन्हा संध्याकाळची, सायंकाळची, आणि मग तुम्हाला जे काही कार्य जेवण वगैरे करायचं असेल ते जेवण करून आपल्याला हा दसऱ्याचं समापन करायचं आहे. हे शास्त्रशुद्ध असल्याकारणाने याप्रमाणेच आपल्याला वागायचं आहे. आशीर्वाद आपल्याला लागतात, आशीर्वाद घ्यावे लागतात. तर त्या आता या ठिकाणी दसऱ्याच्या दिवशी काही लोक श्रीखंड करतात, काही लोक बासुंदी करतात, काही लोक गुलाबजामुन करतात, ज्याच्या त्याच्याप्रमाणे करत असतात. परंतु शास्त्र काय म्हणते हे आपल्याला बघायला हवं. आपल्याला शास्त्राप्रमाणे चालायचं आहे, शास्त्राप्रमाणे सण साजरे करायचे आहे, व्रतवैकल्य करायचे आहे. तर जे काही सासू सासरे किंवा आजोबा आजी वयोवृद्ध घरात मंडळी असेल त्यांचे आवडते पदार्थ या दिवशी आपल्याला करायचे आहे. आता यापैकी समजा आई आहे, सासू आहे, तिचं निधन झालेलं आहे, सासरे जिवंत आहे, वडील जिवंत आहे, तर जे निधन झालेलं आहे त्या निधनांना जे पदार्थ आवडत होते, स्वर्गवासी झालेल्या जे पदार्थ आवडत होते ते पदार्थ आपल्याला घ्यायचे आहे. आता या 3 पदार्थाला आपल्याला हे मोकळीक आहे. म्हणजे पंजोबा पणजी, आजोबा आजी आणि आई वडील किंवा सासू सासरे, तीन पिढ्यापैकी आपल्याला जे आहे ते अगदी पूर्वापार म्हणजे पंजोबा पणजीपासून आपण सुरुवात केली, तिघही पदार्थ आपण करू शकतात. आणि ह्या तिघी पदार्थाचा नैवेद्य आईवडिलांना प्रथम दाखवायचा असतो, नंतर कुलदेवी देवतांना असतो. आणि घरामध्ये जेवताना आईवडिलांनी घास घेतला की नंतर बाकीच्यांनी घास घ्यायचा. प्रथा आहे, ही परंपरा आहे, ही संस्कृती आहे आणि हे शास्त्राला धरून आहे. तरच शास्त्राला धरून तुम्ही कुठलेही कार्यक्रम केले त्याची फलप्राप्ती होईल, अन्यथा फलप्राप्ती होत नाही, एवढं मात्र नक्की. ज्याप्रमाणे डॉक्टर सांगतात की ही औषधी जेवणाच्या अगोदर घ्यायची आहे तर आपल्याला जेवणाच्या अगोदरच घ्यावी लागेल, त्याच्यानंतर घेता येणार नाही. त्याचप्रमाणे आपल्याला बघायचं आहे आणि हे बघत असताना आपल्याला या ठिकाणी सांगत असताना असंही आपण याचे नियम पाळावे आणि दसरा उत्सव साजरा करावा. आज माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना आजही कार्यक्रमात माझा विषय झाला, क्षमस्व आहे. गाय गर्दी होत असते आणि वाहनामध्ये व्हिडिओ करणं जरा जड जाते, विस्मृती पण येते. असो, माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. कार्यक्रम समापन करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय गुरुवर्य श्री सौभाग्यवती निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.